आलेलो आहे खरं तर सगळ्या जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपली हिंदुस्तान भारत आणि एक या लोकशाहीमध्ये मतदान हे सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि कर्तव्य करत असताना निश्चित परिवर्तनाच्या दिशेनं देश जातो आहे अशा प्रकारचं चित्र आहे आणि या परिवर्तनाचं साक्षीदार नव्हेत एक सहभागी म्हणून रान राहण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा आम्ही सुद्धा आमच्या सगळ्या कुटुंबाने तसाच प्रयत्न निश्चित करतोय तो सगळ्यात महत्त्वाचा ठीक आहे कोणाला मतदान कोणाला करायचं असा विषय असू शकतो परंतु मतदान शंभर टक्के केलं पाहिजे ही भूमिका सगळ्यांनी ठेवणं गरजेचं आहे आणि हा लोकशाहीमधला सगळ्यात महत्त्वाचा मतदानाचा अधिकार आमच्या पूर्ण परिवाराने आज आमच्या संभाजीनगरात बजावलेला आहे जिल्ह्यात काही ठिकाणी मतदान यंत्रामध्ये बिघाड पण झालेली आहे वैजापूर कन्नडमध्ये आणि गंगापूरमध्ये आलं मला सकाळी सकाळीच हाडको टी व्ही सेंटरवरून सकाळीच फोन आला होता एक फोन मला गंगापूर तालुक्यातल्या तुरेगाव सर्कलमधून आला एक वीरगाव सर्कलमधून आला वैजापूर तालुक्यातल्या आल एक सोयगावमधून आला असे चार पाच फोन मला आले पण नंतर ते सुरळीत झालेले काही ठिकाणी भीती व्यक्त पण केली होती की अनुचित प्रकार होऊ शकतात किंवा मतदान केंद्रावर शिवसेने तुमच्या कार्यकर्त्यांकडे मला असं वाटतं जो जिंकणारा आहे तो अनुचित प्रकार कधीच कर करत नसतो जो हारणार आहे तो अनुचित प्रकार करत असतो शिवसेनेकडून आमच्याकडून कोणताही अनुचित प्रकार होणार नाही पण कोणी केला तर तो रोखण्याचं तर काम आम्हाला करावं लागेल राज्यात मतदानाचा टक्केवारी फार कमी झाली हो। हो। आपल्याकडे वातावरण थोडं बरं आहे काय वाटतं पासष्ट टक्केच्या